मी आता उद्याचं राजकारण कसं होणार याचा नमुना हा महाराष्ट्र आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. वंचित बहुजन आघाडी ही कॅटलिस्ट म्हणून महाराष्ट्रभर उभी राहिली आणि जे काही राजकीय पक्षांचं अस्तित्व आहे त्याला धरून उद्याच्या युती कशा होतील त्याचा असणारा हा नमुना महाराष्ट्र आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. कोल्हापूर उदाहरण घेतलं तर आप विनय कोरे यांच्याबरोबर बसून असणारा समझोता आहे. नाशिकमध्ये जे आहे आदिवासी संघटना, त्याच्यानंतर जानकरांचा पक्ष असं धरून समझोता आहे. अकोल्यामध्ये आम्ही एकटेच लढतो आहोत. अमरावतीमध्ये जे आहे तिथे अमीन पटेल त्यांचा असणारा ग्रुप आहे आणि त्यांच्याबरोबर इतर संघटना आहेत, त्यांच्याबरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे, ज्या ज्या पक्षाला पाहिजे ताकद, ते आमच्याबरोबर समझोता करतायत अशी परिस्थिती आहे. मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की काँग्रेस पक्षाने मुंबईमध्ये आम्ही शिवसेना आणि शरद पवार यांच्याबरोबर युती करणार नाही असा जो निर्णय घेतला त्याच्यामुळे शक्य झालं असं मी त्या ठिकाणी मानतो की मुंबईमधलं वर्कआउट झालं. आपल्याला माहिती आहे की हिंदू मायथॉलॉजीमध्ये सगळ्यात मोठा विदूषक आपण नारद मुनी आपण असताना समजतो. तेव्हा ज्या ज्या ठिकाणी नारद मुनी उपस्थित आहे त्या त्या ठिकाणी ते घडलेलं नाही. आणि काँग्रेसमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आता मुंबईचं सुद्धा आपण असायला पाहिलं तर महाराष्ट्राच्या कमिटीने पुढाकार घेऊन त्या ठिकाणी असणारं ते केलं. स्थानिक ह्याच्यामध्ये असणारं जे काँग्रेसमध्ये आहेत, पण म्हणजे त्यांचं शरीर काँग्रेसमध्ये आहे पण त्यांचं मन आणि आत्मा असं जर त्या भाषेत बोलायला झालं तर ते BJPमध्ये अडकलेलं आहे, त्या त्या ठिकाणी झाली नाही.